नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेसपासून अगदी कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटेपर्यंत संपूर्ण खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. बी एडच्या कॅप प्रोसेसच्या पोर्टलवरती आता तात्पुरती म्हणजेच प्रोव्हिजनल merit list प्रसिद्ध झालेली आहे. तर ही याद्या दोन प्रकारे आहेत. एक म्हणजेच alphabetical merit list प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि दुसरी म्हणजेच not consider alphabetical merit list. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जी प्रोव्हिजनल merit list प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन I D, विद्यार्थ्यांचं नाव, जन्मतारीख, त्यानंतर जेंडर, त्यानंतर पाहू शकता की सी ई टी सेलमध्ये किती गुण आहेत, त्यानंतर बारावीमध्ये किती गुण आहेत, ग्रॅज्युएशनमध्ये किती गुण आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये किती गुण आहेत आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून अर्ज केलेला आहे आणि ॲप्लिकेबल कॅटेगरी आणि सगळ्यात शेवटचा जो रिमार्क आहे त्याच्यामध्ये तुमचा अर्ज व्हेरीफाय असेल किंवा कन्फर्म असेल किंवा पार्शियली व्हेरीफाय असेल, अशा प्रकारचे रिमार्क आल्याचे तुम्हाला पाहता येणार आहे. ज्यांना ज्यांचे डॉक्युमेंट कन्फर्म झालेले आहेत त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ज्यांचे डॉक्युमेंट पार्शियली व्हेरीफाय आहेत त्यांनी लवकरात लवकर म्हणजेच कॉलेज ॲडमिशनच्या पूर्वी तुम्हाला कागदपत्र ऑनलाईन अपलोड करायचे आहे. सध्या तरी तुमचा प्रवेश हा ग्राह्य धरला जाणार आहे. तर सध्या ही merit list आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील ही यादी देण्यात आली आहे. सध्या तरी तुम्हाला हा जो मेरिट आहे तो पाहून घ्यायचा आणि जर काय तुमच्या नावामध्ये किंवा माहितीमध्ये जर काय बदल असेल तर पुन्हा तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन याच्यामध्ये करेक्शन करायचे आहेत. तर अशा प्रकारे ही आत्ताची महत्त्वाची अपडेट आहे. तर merit list आलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच करेक्शन पाहून तुम्हाला अंतिम merit list ज्यावेळी येईल त्या संदर्भात. तर अशा प्रकारे सध्या ही merit list पाहून घ्यायची आहे. जर काय मार्क किंवा नावामध्ये किंवा स्पेलिंगमध्ये काय जर चुका असतील तर आत्ता लवकरात लवकर फॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करायचं आणि हे बदल आहेत ते करायचे आहेत. तर अशा प्रकारे merit list ही प्रोव्हिजनल आहे. याच्यामध्ये देखील रँक वर खाली होऊ शकतो, कारण का अनेक कॅन्डिडेट आहेत माहिती चुकल्यामुळे ऑब्जेक्शन घेत असतात आणि ज्यांचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट अपलोड केले नाही आहेत त्यांनी जेव्हा डॉक्युमेंट अपलोड करतील तर त्यांना देखील फायनल मेरिट लिस्टमध्ये संधी दिली जाते. तर अशा प्रकारे ही आत्ताची अपडेट आहे. तर ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रामधील ज्या विद्यार्थ्यांनी बी एड कॅपचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.